कुट्टू कुट्टू कुट्टू.
हा बघा आमचा मेस.
फायनली आठ दिवसानंतर ती बॅग अनपॅक केली. <laughs> बघ ना,
गादी नाही आत टाकली. असा असतो आमचा संडे. हे बघा इकडे
पाहिजे
रिलॅक्स पाहिजे.
सारखं सारखं तेच routine.
Everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर येस, आता आम्ही जातो आहे तिघं पण जण बाहेर आईबाबांकडे, कारण दीपालीची भरपूर दिवस झाली भेट झाली नाही. जियाना आणि माझी भेट वीकली दोन वेळा होतेच, पण मम मम्मा म्हणजे जियानाच्या मम्माची भेट आता आईबाबांसोबत होईलच. आणि त्यासोबतच जे आमच्या खाली राहतात शेजारी तिथेच, तर त्यांची तब्येतसुद्धा व्यवस्थित नाही, तर त्यांनासुद्धा आम्ही भेटून घेऊ. तर येस, ओव्हरऑल इव्हिनिंग अशी आहे. आल्यानंतर बघू आम्ही पुढे काय करू ते आम्हाला तुम्हाला ह्या ब्लॉग थ्रू पुढे कळेलच. तर जियाना, दीपाली दोघंही रेडी झालेले आहेत आणि आता आम्ही लगेच निघू. आजचा दिवस मोस्टली रिलॅक्स होता. दीपालीचा ॲज युजल तिने स्वयंपाक केला, आम्हाला आमच्यासाठी जेवण तयार केलं आणि सगळ्या गोष्टी यासाठी नॉर्मल डे होता. बट आमच्या दोघांसाठी, जियाना आणि माझ्यासाठी छान रिलॅक्स. दीपाली दु जियाना दुपारी छान झोपली आणि माझासुद्धा भरपूर आराम झाला. तर आता आम्ही इव्हिनिंग आता जातो आहे आम्ही बाहेर, तिकडनं आल्यानंतर मग बघू काय करायचं तर. अरे बापरे,
मटकी तू मटकी
जियाना कुठे चालली आहे तू बॅग घेऊन? हां, कुठे चाललो आपण? कुठे जातोय आपण? कुठे चाललोय? डॅडी म्हण एक वेळा, बाबा म्हण, पप्पा म्हण. Thank you, I love you. Ziana one three, हां three three four five six nine म्हणते.
बोल, डॅडी बोल. आणि मग टेन.
हा Ziana, Johnny Johnny eating sugar telling lies open your mouth. दोन वेळा शिकवली फक्त.
तसं ती ट्विंकल ट्विंकल पण बोलते. ट्विंकल ट्विंकल कसं करतात, ऍक्शन कर मग ट्विंकल ट्विंकलची ऍक्शन कर.
हम्म.
चला,
चला तर हॉल ॲज युजल आमचा चांगलाच असतो. <laughs> बट हो,
घरात क्लीन असते असं नको बोलू, कळलं का? दिवसभर करतच राहतो.
दीपाली म्हणाल हा व्हिडिओ घेऊन सगळं दाखवत.
चल, हे माझा फोन घेतला का?
हो चला,
अरे जियाना, तू चप्पल नाही घातली.
मी घालून देतो.
आबाचं गाणं. हो बेटा, आज आता पण आज आपण चाललोय नक्की आबाकडे. तिचं कालपासून सुरू होतं आबा आबा. हा चल.
जियाना, मम्माला बॅग दे.
असंच पाहिजे, डॅडीलाच घाबरते. मला तर ती असंच समजते. तुला रागवत नाही म्हणून अशी करते ना तू.
जास्त प्रेम आहे ना मम्माचं.
तुला फटके नाही भेटत ना. येस, तर आता आम्ही निघालो आईबाबांकडे जायला आणि भरपूर दिवस झालेले आहे मी आईबाबांशी भेटली नाही. म्हणजे जायच्या आधी एक दिवसाआधी आम्ही भेटलो होतो, तेव्हापासून भेट नाही झालेली आहे. मला तर तसं दोन तीन दिवसाआधीच जायचं होतं, पण प्रणवचं ऑफिस असल्यामुळे ते मॅनेज नव्हतं होत आणि म्हणून मग आता आज चाललो आहे. आणि जियानाची खूप इच्छा होती आईबाबांना भेटायची. तिची तर नेहमीच असते. हा प्रणव,
असं.
आजी नाही, आबाकडे चाललो आपण. आजीकडे नंतर जाऊ. आबा आबा, आजी म्हणजे भंडारेवाली आजी आणि आबा म्हणजे इकडचे असं. हा हो.
Money, money, money,
yes, तर चला मग तुमची पण भेट करून देऊ नाही करून देऊ आम्ही आईबाबांसोबत, because भरपूर दिवस झाले त्यांना आम्ही व्लॉगमध्ये पण घेतलं नाही. <laughs> Because काही दिवसापूर्वी त्यांनाही बरं नव्हतं आणि आमची पण गडबड गडबड सुरू होती, पॅकिंग सामानाची इकडे तिकडे अशी थोडी धावपळ सुरू होती. तर येस, आणि गाडीत बसल्याबरोबर हिचं सुरू होऊन जाते.
अरे दोन मिनिटात पोहोचतोय आपण.
दूधू नाही जियाना, आपण आता आबाकडे चाललो ना, मग तिथे देईल मी तुला. ओके.
चला तर आम्ही पोहोचलेलो आहे आई बाबांकडे. पहिले आई बाबांकडे जाऊ, बसू.
हम्म, मग जाऊ आरामात.
तिकडून आणायला पाहिजे ते ओपन आहे नाही आहे.
ठीक आहे. अरे अरे, हिचं काही वेगळंच चालतं.
सगळं
थर्ड फ्लोअर माहिती होती मग बरोबर ती
पण वाढून जाईल तेवढी.
माझंच चुकली ना.
हम्म, तुझंच चुकलं.
काय करायचं मला? पकडून घ्या.
<laughs>
Thank you. हो, काय आहे का? बुलबुल आहे का?
<laughs>
बासुंदी म्हणा, बासुंदी सांग.
जियाना घेऊन आली हातामध्ये बासुंदी.
माई माई माई.
हा दे.
हळू हळू हळू.
हळू हळू हळू. कडावर दे का, कडावर दे तिला. ये ये इकडे.
जा जा, आता आलो ना आपण आबाकडे.
खूप आठवण येत होती तिला.
हो.
जियाना वन, तुम्ही शिकवता ना? वन वन टू, पूर्ण टेन पर्यंत म्हणते. फाईव्ह म्हटलं का ती सिक्स म्हणते.
हो. मी तर बडबड करतो नी असं.
हो.
ऍपल जरा बन ना, मस्त गाडीला.
हा वेल असा ठेवलाय का इथे म्हणजे?
हे असंच लटकवलाय तो.
अच्छा.
त्याच्यामध्ये आता धुतला काल तसा त्याच्यात.
इकडे आहे पापड.
गुरुवार मस्त आहे.
जियाना चप्पल काढ अगोदर.
संध्याकाळी
हाय.
तिच्या हातात ते लाव.
सांग नव-, नवीन सांग, नवीन आहे म्हणून, नवीन टी शर्ट आहे म्हणून सांग.
दाखव मला, दाखव. अ, बघू दे. अरे बापरे, हे काय ग तुझ्या आईस्क्रीम आहे काय? हा, आईस्क्रीम आहे, खाची हे खा लागते अशी अशी. चोको चोकोबार चोकोबार आहे तो.
डॅडी खातात ना ते, डॅडी खातात ना.
हम्म, मी खातो.
तुला नाही देत ना?
नाही.
तिला माहिती
येशील बेटा उद्या का?
हा, पकड आहे.
हा, काय आणशील तू?
आता वेट आहे, वेट आहे ते.
बॅग घेऊन येशील तुझी?
नाही, नाही तशीच करते ती. झालं, शांती द्या करून द्या लागते थोडीशी. कोणतं टेन्शन आलं ग जियाना? टेन्शन आलं कुठलं?
घ्या ना.
हा.
घ्यायचं.
येशील उद्या का? हो हो हो, येशील. हो हो.
हा.
पप्पी दिली ना?
हो.
हा.
हा हा,
बाय.
बाय करून दे.
तो कॅमेरा नाही मोठे नाही चालवते त्यांनी.
कॅमेरा
हो हो हो.
त्या दिवशी असं उजेड पडला तर मी सकाळी गेली म्हणजे.
हे पूर्ण दिसते इकडे आपल्याकडे आलं.
बरोबर.
अरे चांगला आहे ना,
हा, चल बाय कर आता.
बाय करून दे.
या ना.
थांब, याल याल म्हण तुम्ही इकडे. थांब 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 थांब, तुम्ही इकडनं दाखवते मी तुला. हा, याल म्हण. बाय कर, बाय बाय. तिकडे बघ, तिकडे बघ. बाय बाय किस.
चल चला तर आमची भेट झालेली आहे आबा माईसोबत, पंकज दादासोबत आणि वहिनीसोबत. तर आता आम्ही जातोय घरी. आता हे एक वास्तूक, तर तिथे जाऊ आम्ही जेवायला. दीपाली स्वयंपाक वाचला असता. अरे अरे अरे,
फ्लाइंग किस देऊन दे.
जय आबा वर
उद्या येईल मला.
पकड तिला हात. चला
थांब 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 थांब. या मग बाय बाय करून दे. बाय कर इकडे, बाय कर. हा बाय. वर वर बघून, वर वर बघ, वर वर.
वर बघ, वर बघ.
बाय कर. Thank you देऊन दे. आणि आणि असं नाही नाही म्हणायचं का तू नाही बोलली? हा मग खेळायला तिथेच जाते. तुला आबापासून करमत पण नाही आबाशिवाय. हा आणि त्यांना नाही बोलते तू, असं नाही करायचं बिलकुल. ओके? हा हो म्हणायचं.
हो म्हणायचं नेहमी.
उद्या येशील? हो. ओके? हा नाही वगैरे नाही बोलायचं, फटके देईन चांगले. येस सर, आता आम्ही झालो रेडी आणि आता आम्ही जातोय एका फंक्शनला आमच्या बिल्डिंगमध्येच वरच्या फ्लोअरवर हाऊसवॉर्मिंगचा फंक्शन आहे, तर आम्ही तिथे जातोय. तिघही जण आम्ही रेडी झालोय, आवरलं आहे. आणि चला मग पुढे आम्ही कुठे काय काय करू हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करू, तर तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. काय हाय बोलायला आली होती. चल, छान दिसत आहे तू, ब्युटिफुल दिसत आहे तू. से thank you. चल. नो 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 नो. काय ते द्यायचंय ना आपल्याला, गिफ्ट द्यायचंय ना तिथे, त्या आंटीला देऊ आपण. खूप भूक लागली. खूप गॅप झाला रे, तीन वाजता जेवण झालं त्याच्यामुळे.
बरोबर. चला तर आम्ही पोहोचलोय. चुकून बावीसव्या माळ्यावर गेलो, बट प्रोग्राम आहे एकवीसव्या माळ्यावर.
जियाना आवडते मला, मला जियाना खूप आवडते.
<laughs> हाय करून दे बेटा.
काय जियाना?
चला.
नाही, मला ना ही आवडते खूप.
<laughs>
ज्या ह्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये टॅगलाईन जियानाची आहे ती बघ. या या या. मला म्हणते ना, इतकी चांगली मुलगी आहे तिची, एका शब्दात ऐकते म्हणते, मला सांगत राहतात त्या ती एका शब्दात जेवते म्हटलं, ती फोन न बघता जेवते, जे पुढे दिलं ते जेवते. कारण की इलेव्हन्थला फ्लॅट आहे ना माझा, त्यामुळे मी जयंती सेव्हन मध्ये आहे.
काय म्हणतो दादा?
फाईन. मजला फ्लॅट, त्यामुळे मी
का नाही लावायचं? खराब होऊन जाईल का?
नाही, हिनी पॅन्ट हिनी मी म्हणताय की हिनी पॅन्टी नाही घातलं.
किती गोड दिसत आहे, किती सुंदर ड्रेस घातला तू.
नाही रोहिणी.
<laughs>
तिने जे वन पीस घातला ना म्हणून तिला म्हटलं तू पॅन्ट नाही घातला, तू हात नाही. अरे बापरे, खूप मोठी आहे.
माझी मुलगी बीटेक फर्स्ट इयरला आहे, माझा मुलगा सेव्हन्थला आहे. ऍक्च्युली आमचं काही शॉपिंगचं प्लॅनिंग नाही आहे. माझं ऑलरेडी डुप्लेक्स बंगलो आहे. हो, अकराव्या मजल्यावर, अकराव्या मजल्यावर.
नाही नाही बोलत, असू दे. बरं बरं, नको जाऊ, नको जाऊ, असू दे ना.
चल ना का? हो म्हणते.
अरे तिला इथे उभं राहायचं. कळलं?
चलते बघ. डॅडी के साथ नहीं आएगी तो किधर आएगी? तो डॉगी दिसला का आतमध्ये तुला? तो बघ, दिसला? दाखव तुला, बघायचा डॉगी. चल चला तर आम्ही आलेलो आहे दोघही जण मेडिसिन घ्यायला. दीपाली बसली आहे गाडीमध्ये. जियानाचं डी थ्री आणि दीपालीच्या काही मेडिसिन्स आहे. मागे व्हिटॅमिन डी आणि बी ट्वेल्व कमी झालं होतं त्याच्या, तर ते घेऊ आणि मग पुढे कुठे जाऊया तुम्हाला पुढे कळेलच. दिसला का? बघ कुठे झोपला आहे तो एसी मध्ये छान. बाय करून दे, बाय करून दे जियाना, बाय कर. हा बाय.
तू बाय करते, दीदीला बाय कर, बाय कर ना.
हा <laughs> चल, तो डॉगीला बाय करून दे. हा चल. खूप रिच डॉगी आहे तो जियाना, एसी मध्ये झोपतो. पुढे बघ. चला तर मेडिसिन्स ह्या घेऊन झालेल्या आहे आता. जियाना बॅक टू होम. मेडिसिन्स घेतल्या, सगळे कामं केले, कार्यक्रमाला झाला, सगळ्यांसोबत भेटी झाल्या. तरीच जर हा ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.